नमस्कार, आज आपण इयत्ता 6वी गणित कोन व कोनांचे प्रकार या पाठाची थोडक्यात उजळणी बघूया. यामध्ये आपण कोनांची माहिती आणि कोनांचे प्रकार पाहणार आहोत, जसे की शून्य कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन. चला तर मग पाहूया आपण याची माहिती. कोन या आकृतीचे आपण पहिल्यांदा निरीक्षण करूया. कोनांचे आपल्याला आजूबाजूला देखील आकार पाहायला मिळतात. आता आपण जी आकृती पाहत आहोत त्या कोनाचे नाव आहे कोन PQR आणि या कोनाचे वाचन आपण असेही करू शकतो, कोन RQP किंवा कोन Q. या कोनाचा शिरोबिंदू आहे कोन Q आणि कोनाची बाजू आहे बाजू QP, बाजू QR. कोनांचा पहिला प्रकार आहे शून्य कोन. ज्या कोनाचे माप 0 अंश असते त्याला शून्य कोन असे म्हणतात. त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे लघु कोन. ज्या कोनाचे माप 0 अंशापेक्षा मोठे आणि 90 अंशापेक्षा लहान असते अशा कोनांना लघु कोन म्हणतात. म्हणजेच 0 अंशापेक्षा मोठे 10 अंश, 20 अंश, 30 अंश, 40 अंश, 50 अंश, 60 अंश, 70 अंश, 80 अंश अशा या कोनांना आपण लघु कोन म्हणतो. तिसरा प्रकार आहे काटकोन. ज्या कोनाचे माप 90 अंश असते, अगदी बरोबर 90 अंश असते, अशा कोनाला आपण काटकोन म्हणतो. चौथा प्रकार आहे विशाल कोन. 90 अंशापेक्षा मोठे आणि 180 अंशापेक्षा लहान अशा कोनाला विशाल कोन असे म्हणतात. आपण या ठिकाणी विशाल कोन बघू शकतो. जोपर्यंत या कोनाचे माप 180 पेक्षा लहान राहते आणि 90 अंशापेक्षा मोठे राहते तोपर्यंत त्याला आपण विशाल कोन म्हणतो. चौथा प्रकार आहे सरळ कोन. हा आहे सरळ कोन. आपण बघू शकतोय की इथे 0 अंश आहे आणि इथे 180 अंश आहे. 0 अंशापासून 180 अंशापर्यंत म्हणजेच ज्या कोनाचे माप 180 अंश असते अशा कोनाला सरळ कोन म्हणतात. इथे बरोबर सरळ कोन तयार झालेला आहे. त्यानंतरचा प्रकार आहे प्रविशाल कोन. 180 अंशापेक्षा मोठे आणि 360 अंशपेक्षा लहान अशा कोनाला म्हणजेच हा जो आपल्याला भाग दिसत आहे हा प्रविशाल कोनाचा आहे. अशा कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. याचे माप 180 अंशापेक्षा मोठे आणि 360 पेक्षा लहान असते. आता आपण पाहूया तो आहे पूर्ण कोन. ज्या कोनाचे माप 360 अंश असते त्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. या ठिकाणी पूर्ण वर्तुळ आपले पूर्ण झालेले आहे. हा आहे पूर्ण कोन.
म्हणजेच आज आपण कोनांचे प्रकार पाहिलेला आहे. पहिला आहे शून्य कोन, 0 अंश माप. दुसरा आहे लघु कोन, 0 अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान. तिसरा आहे काटकोन, 90 अंश. चौथा आहे विशाल कोन, 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान. पाचवा आहे सरळ कोन, ज्याचे माप असते 180 अंश. सहावा आहे प्रविशाल कोन, 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान. आणि सातवा आहे पूर्ण कोन, ज्याचे माप असते 360 अंश.